परूस, 5 परूस, 50 फूट, 60 फूट सरळ खाली विहीर खोदतो. पण मातोश्री अहिल्यादेवी होळकरांनी अशी सरळ विहीर खोदली नाही, तर त्यांनी पायऱ्या पायऱ्याची बारव खोदली. अहिल्यादेवी होळकरांनी ज्या विहिरी बांधल्या, ज्यांना बारव म्हटलं जातं, ती बारव पायऱ्या पायऱ्याची बारव आहे. तुम्ही म्हणाल, हाके सर, मग अशा पायऱ्या पायऱ्या का केल्या? त्याचं कारण असं होतं, माणसं विहिरीमध्ये उतरून जाऊन पाणी घेऊन येऊ शकतात अथवा पाणी पिऊ शकतात, पण प्राण्यांना त्या विहिरीच्या पाणवठ्यापर्यंत पोहोचता येत नाही, त्यांना पाणी पिता येत नाही. म्हणून पायऱ्या पायऱ्याची बारव निर्माण करणाऱ्या कोण होत्या? तर अहिल्यादेवी होळकर होत्या. गाव पांढरी आणि गाव काळी तुम्हाला चांगली माहिती आहे. ज्या गाव पांढरीमध्ये गाव वसलेलं असतं त्या गावाच्या बाजूला काळी सुपीक जमीन असते, तिला काळी म्हटलं जातं. आणि गावामध्ये जिथं गाव व लोकवस्ती वसते तिला पांढरी म्हटलं जातं. त्या गाव पांढरीमध्ये एखाद्या वडाच्या पिंपळाच्या झाडावरती गावातले पशु पक्षी, परिसरातले पशु पक्षी त्या झाडावर बसतात. म्हणून त्या पशु पक्ष्यांच्या चारा पाण्याची सोय करण्यासाठी अहिल्या देवीने शेत राखीव ठेवली. अहिल्यादेवींचं कार्य काय काय सांगायचं तुम्हाला. अहिल्यादेवी होळकर ज्यावेळी न्यायदानाचं काम करायच्या, घोंगड्याच्या पांढऱ्या घोंगड्यावरती बसून माझ्याकडे न्याय मागायला येणाऱ्या जनतेच्या अहिताचं जर मी काम केलं तर मला मल्हारी मार्तंडासमोर जाब द्यावा लागेल. ही त्यांची न्यायदानाची पद्धत होती. अहिल्यादेवी होळकरांवर बोलायचं म्हटलं तर एक तास तुम्हाला अपुरा पडेल. आज तुम्ही घाट नांदूर परिसरातली इथं मंडळी आहात. जयंती का साजरी करायची, कशासाठी साजरी करायची, कुणी साजरी करायची? गावगाड्यातल्या हर एक माणसानं एकत्र आलं पाहिजे आणि आपल्या बहुजनांच्या जयंतीच्या निमित्तानं एकत्रित येऊन त्यांच्या कार्याचा जागर केला पाहिजे. आज खरे तर मी इथं आल्यानंतर वाजत गाजत भंडाऱ्याच्या उधळणीमध्ये तुमच्या मनामध्ये जो उत्साह होता, सॅल्यूट तुम्हा सगळ्या लोकांना, जे जे म्हणून निमंत्रक आहेत, जे जे म्हणून उत्सव मंडळाचे अध्यक्ष आहेत, ज्या ज्या तरुणांनी या गोष्टीचं नियोजन केलं.
गाव म्हणल्यावर गावात रस्ता, गावात सप्ताह असतो, गावात एखाद्या ग्रामदैवाची यात्रा असते, गावात कधीतरी तमाशा बी असतो आणि गावात कधीतरी सप्ताह कीर्तनकार पण येतात. गावगाड्याची गावाची रीत, परंपरा, संस्कृती असते. पण जयंती साजरी करणाऱ्यांच्या डोक्यामध्ये सामाजिक चळवळ असते, म्हणून त्या त्या गावामध्ये जयंती महोत्सव साजरे होतात. तुम्ही आम्ही सगळी माणसं एकत्रित येतो, तुम्ही आम्ही संवाद साधतो, तुम्ही आम्ही प्रमुख पाहुण्यांना बोलवतो. तुम्हाला आम्हाला कशासाठी जयंती उत्सव साजरा करायचा? महात्मा ज्योतिराव फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती महोत्सव सुरू केला. लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव सुरू केला. इंग्रजांच्या विरोधामध्ये तुम्हाला आम्हाला जर चळवळ उभी करायची असेल, इंग्रजांना जर या देशातनं बाहेर घालवायचं असेल, तर लोळा गोळा होऊन पडलेल्या समाजाला जागं करावं, त्या माणसांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजावून सांगावा आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये लढायला तयार करावं. म्हणून महात्मा ज्योतिराव फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती पोवाडा लिहिला आणि या महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीच्या लोकांना तो इतिहास समजावून सांगितला. त्याच महात्मा ज्योतिराव फुल्यांनी रायगडावरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली. अरे आम्ही बहुजन माणसं आहोत, आम्ही गावगाड्यातली 18 पगड जातीची माणसं आहोत. आमच्या या भूमीमध्ये सर्व समाजाचा विचार करणारा राजा, रयतेचा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले. त्यांचा इतिहास माझ्या महाराष्ट्राला समजावून सांगण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुल्यांनी केलं. मग आत्ता प्रश्न उरतो, तुम्ही आम्ही बाबासाहेबांचा का जयंती साजरी करतो, अहिल्यादेवींची जयंती का साजरी करतो? कारण गावगाड्यातल्या तुम्ही आम्ही सगळ्या माणसांनी एकत्र आलं पाहिजे आणि यांच्या विचारांचा जागर केला पाहिजे, म्हणून तुम्ही आम्ही जयंती साजरी करतो. आता 2025 साल आहे, गावगाड्यामध्ये तुमच्या आमच्यामध्ये भांडणं आहेत. हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र म्हणजे कुणाचा महाराष्ट्र? हा महाराष्ट्र म्हणजे कुणाचा महाराष्ट्र? हा महाराष्ट्र तुम्ही कुणाच्या हातामध्ये दिलाय? या महाराष्ट्रामधले राज्यकर्ते कोण आहेत? या महाराष्ट्रामधले राज्यकर्ते कारखानदार आहेत. या महाराष्ट्रामध्ये राज्यकर्ते भांडवलदार आहेत. या महाराष्ट्रामध्ये राज्यकर्ते तुमच्या बरोबर जेवढ्या जेवढ्या म्हणून वेगळ्या गोष्टी करता येतात. साम दाम दंड भेद भ्रष्टाचार या सगळ्या गोष्टीचा अवलंब करणारी माणसं या महाराष्ट्रामध्ये राज्य करतायत आणि गावगाड्यामध्ये बहुसंख्येनं असणारी तुमची आमची माणसं मात्र त्यांना काहीतरी मागतायत. आमच्या महामंडळाला पैसे द्या, आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला पंचायत समितीला तिकीट द्या, आम्हाला विधानसभेला तिकीट द्या, आम्हाला लोकसभेला तिकीट द्या. आणि कुणी दिलंच तर तुम्हाला निवडून येऊ दिलं जात नाही. याला सगळ्याला कारण कोण असेल तर गावगाड्यातली 18 पगड जातीची माणसं. कारण तुमच्या आमच्या जातीच्या संघटना बनवल्या गेल्या, पण बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला रिझर्वेशनच्या माध्यमातून क्लास निर्माण करून दिला गेला. मी हे काय बोलायला लागलोय म्हणतील काही माणसं, अरे हाके सर म्हणतील जयंतीला आलेत, हाके सर आता राजकारणावर बोलायला लागलेत. कारण मातोश्री अहिल्यादेवी होळकरांनी राजकारणाचा राजदंड हातात घेतला, राजनीती केली, म्हणून त्या सर्वसामान्य माणसांच्या हिताचं कार्य करू शकल्या. मग तुम्हाला आम्हाला तुमच्या आमच्या घरातली पोरं, ऊसतोड मजुराचा एखादा पोरगा, गावगाड्यातला नाभिकाचा, सुताराचा, लोहाराचा, कुंभाराचा, मी नेहमी सांगतो, माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, लिंगायत, तेली, मुस्लिम समाजामधली परत कासार, बागबान, तांबोळी, अरे ही माणसं कोण आहेत? ही माणसं या भारताची नागरिक आहेत. अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं सांगत असताना मला तुम्हाला सांगायचंय, ही लोकशाही आहे, आता राजेशाही नाही. आता काट्या कुऱ्हाड्याची भाषा चालत नाही, आता झुंडशाहीची भाषा चालत नाही. आता कुणाला बघून घ्यायची कोणी भाषा केली तर कायदा हातात घेणाऱ्याला कायदा धडा शिकवतो, शिक्षा करतो. कारण ही बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही आहे. आता राजा राजा राणीच्या पोटाला जन्माला येत नाही, आता राजा मतपेटीतनं जन्माला येतो. कुठनं जन्माला येतो? मतपेटीतनं जन्माला येतो. मग मतपेटीतनं जन्माला येताना तुम्हाला मताचा अधिकार दिला की नाही? कारण हे अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं तुमच्या समोर प्रबोधन व्यक्त करतोय, तुमच्या मनामध्ये लोकशाहीचं तत्व तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय.
गावगाड्यामधल्या सगळ्या माणसांच्या हिताचं अरे रिस्पेक्ट दिला पाहिजे एकमेकाला. का हजारो वर्ष बलुत्या अलुत्याकडून सेवा करून घेतली आपण, हजारो वर्ष दीनदलिताला हीन दर्जाची वागणूक इथल्या व्यवस्थेनं दिली. माझ्या मातोश्री अहिल्यादेवी होळकरांच्या राज्य कारभारामध्ये या गोष्टीला थारा नव्हता. काही सुशिक्षित मंडळी असतील, अनंत फंदी नावाचा माणूस, अनंत फंदी नावाचा माणूस तमाशामध्ये गणगवळण म्हणायचा, पण अहिल्यादेवी होळकरांचं दर्शन या अनंत फंदीने घेतलं आणि तेव्हापासून हा माणूस प्रवचन करायला लागला. हे का मांडतोय मी तुमच्या समोर? का जयंती साजरी करायची अहिल्यादेवींची 300वी? कारण गावगाड्यामधल्या हर एक माणसाला माणूस म्हणून आपण त्यांच्याकडे बघायला शिकलं पाहिजे, तरच जयंती साजरी केल्याचं तुमचं आमचं द्योतक होईल. बाबांनो, गेल्या 2-4 दिवसापासून तुम्ही टीव्हीवरती बघत असाल. तुम्हाला सांगतो, आम्ही चळवळीमधले कार्यकर्ते साहेब, अहिल्यादेवी होळकरांची जयंती शासकीय.